मी राठोड तुम्हाला इथं बोलवण्याचं कारण, DySP तिथंच बसा. मार्केटच्या मुख्य आवारामध्ये बाहेरच्या गुंड प्रवृत्तीचे लोक येऊन दररोज दारूची पार्टी करतात, तसंच धारदार शस्त्र त्यांच्याबरोबर असतात. त्यामुळं माझे शेतकरी बांधव, व्यापारी बांधव आणि हमाल मापाडी यांच्यामध्ये दहशत निर्माण होते. मार्केटच्या चाळणीवर मोठ्या प्रमाणावर शेतमालाच्या चोऱ्या होत आहेत. वरील सर्व बाबतीमध्ये सिक्युरिटीची पण भीती आता राहिलेली नाहीये. यांच्यावर केसेस दाखल करा, कुणीही असू द्या, कुणीही असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, मला त्याची काही घेणं देणं नाही. 3-4 केसेस लावा आणि 4 केसेस लावल्यावर त्यांना मकोका लावता येतो. मकोका लावा आणि त्यांना जेलमध्ये पाठवा. अजिबात बारामतीमध्ये हे असलं मी खपवून घेणार नाही. मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामध्ये मला ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्यांनी मला सांगितलं पाहिजे की दादा बदल झालेला आहे. तुम्हाला ते ऑफिस दिलं इकडचं? अजून नाही दिलं. तुम्हाला उत्तम ऑफिस मी दिले, उत्तम ऑफिस. कुठल्याही DySPला इतकं चांगलं ऑफिस नाही. मी तुम्हाला सगळ्या सुविधा देतो. माझी एवढीच अपेक्षा आहे की माझ्या इथल्या तालुक्यात तुमच्या एरियात येणाऱ्या भागाची कायदा सुव्यवस्था चांगली असली पाहिजे. कुणाकडेही माझ्या लाडक्या बहिणींकडं, माय माऊलींकडं, मुलींकडं वाकड्या नजरेने कुणी बघता कामा नये आणि कुणाची दहशत आम्ही खपवून घेणार नाही. या पद्धतीच्या मी स्पष्ट सूचना राज्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आणि इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्या बाबतीमध्ये देतो. अजिबात कुणाची गय करू नका आणि ह्याला काही करून आळा हा घातलाच गेला पाहिजे, अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची सूचना मी माझ्या DySP यांना करतोय.